तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आणि अभि आता आम्ही दोघं चाललोय पिकअप बघायला. तर तुम्ही बघू शकता हा आळेफाटा चौक आहे, आम्ही आळेफाटा चौकात आहे. तर आता आम्ही चाललोय पिकअप बघायला. आमचा एक मित्र आहे, त्यांना पिकअप घ्यायचे आणि तो पूर्वी Tata इंट्राचा ऑनर राहिलेला आहे. Tata intra होती, पण Tata इंट्राने त्याला खूप रडवलंय. त्याच्यानंतर ती Tata intra त्यानं विकली आणि आता ज्यानं घेतली तो रडतोय. तर मित्रांनो, आता आपण चाललोय पिकअप बघायला, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, मी आलतो श्री कृष्णा मोटर्समध्ये. तर तुम्ही बघू शकता इथं भरपूर अशा गाड्या लागलेल्या आहेत. आणि आता आम्ही जी गाडी बघायला चाललो ती कोणती गाडी आहे ना ती तुम्हाला दाखवतो. अभि आणि ते आमचे मित्र आहे, तर त्यांनाच गाडी घ्यायची आहे.
आणि पुन्हा एकदा
आणि आता आम्ही इथे बघणार आहे.
नमस्कार भाऊ, गाडी आवडली का तुम्हाला? हा. कोणती गाडी pass केली?
intra दिली का? इंट्रा तुम्ही देऊन टाकली.
देऊन टाकली.
लय डोक्याला ताण झाला ना इंट्रानी.
पाहिली का योद्धा पाहिली का पिकअप पाहिली? तुम्ही दाखवू शकता आम्हाला तुम्हाला कोणती गाडी आवडली.
चला तर बघूया विनोद शेठला कोणती गाडी आवडली. तेव्हा इथं भरपूर अशा गाड्याचा स्टॉक आहे यांच्याकडे, श्रीकृष्णा मोटर्स.
पिकअप लवर ही गाडी आवडली आपल्या.
तर तुम्ही बघू शकता गाडीचा पूर्ण तुम्हाला व्ह्यूज देतो. गाडी आहे MH 15 मध्ये, तुम्ही बघू शकता. गाडी तशी कंडिशन मध्ये दिसतीये, पण वरून दिसण्याला काही अर्थ नाही. आतमध्ये कशी गाडी आहे ते बघूया. तुम्ही बघू शकता आतमध्ये ट्रे कसा आहे ते बघूया. ट्रे पण ओके, गाडीला ट्रे नवीनच टाकलेला आहे. गाडी फुल कंडिशन मध्ये दिसते मित्रांनो. गाडीच्या आता इंटेरियर आणि आतली बाजू कशी आहे ते बघूया. गाडी आहे नाशिक बॉडीमध्ये. तर आपल्याला ही नाशिक बॉडी जमत नाही मित्रांनो. आमच्या आळेफाटा नारायणगाव या जुन्नर तालुक्यामध्ये आम्हाला लागते नारायणगाव बॉडी, तीच गाडी चालते आमच्याकडे.
नंबर पण छान आहे.
आम्ही गाडी घेतल्याच्या नंतर बॉडी चेंज करून टाकू. काय विनोद साहेब, करेक्ट?
ओके.
तर तुम्ही बघू शकता टायर नवीनच आहेत, चारी बटन टायर आहेत, पण स्टेपनीचं काहीतरी गोलमाल आहे मित्रांनो. स्टेपनी बघू शकता तुम्ही, पूर्ण गोटा झालेली आहे. आणि अजून काय काय गाडी घेताना काय काय अजून बघावं लागतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Comment box is open. तर तुम्ही बघू शकता आतमधून थोडीशी रस्टिंग रुस्टिंग आहे. सर इंटेरियर ओपन करा, आपण बघूया. पहिले बोनट ओपन करा. बोनटमध्ये काय काय ते बघूया. बोनट खोलून आतमध्ये काय काय दिसतं. गाडीचा बंपर रिपेंट आहे, पेंट उडालेला आहे म्हणल्यावर रिपेंट असणार आहे 100%. हेडलाईट न्यू आहेत, नवीन टाकलेले आहेत. शेट उघडा.
एक नंबर. साहेबांचा फोन आलेला आहे.
अभी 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 गया अभी. बापरे, बोनेट तर लय जड आहे. ओहो, न्यू कंडिशन मध्ये दिसतंय सगळं काही. कंडिशन भारी आहे तशी, तुम्ही बघू शकता.
तर टर्बो बघा तुम्ही, ऑइल वगैरे. गाडीचं इंजन मेकॅनिकलला दाखवावंच लागणार आहे, तसं पण आम्ही दाखवणार आहे. तर बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही पहिले तपासतोय. गाडी एकदा मेकॅनिकलला दाखवल्याच्या नंतरच गाडी आम्ही पूर्ण परचेस करणार आहे मित्रांनो. तरी तुम्हाला कोणाला काही वाटत असेल किंवा काय काय गोष्टी बघावं लागतात गाडी घेताना, काय सावधानी घ्यावी लागते, हे कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला.
बर बर ठीक. हा बर बर चालेल ना, ठीक आहे मामा, जाऊ आपण.
तुझा बोर्ड दिसेल ना?
कधी कधी जायचं मला फोन करा फक्त त्याच्या अगोदर थोडं. हो हो ठीक आहे.
काय म्हणलं त्यांचं बातमी केलेलं
आणि व्हिडिओमध्ये एक नवीन ट्विस्ट होतोय. अत्यंत असा मोठा फोन आलेला आहे साहेबांचा. गाया पकडल्या आहेत गो तस्करांच्या. आता आम्ही थोड्याच वेळात तिथं होणार आहे आणि आपल्या जितो गाडीमध्ये आपण त्या गाया टाकणार आहेत आणि आपण गोशाळेमध्ये सोडणार आहे.
वाटतं वगैरे लागली वेगळी.
ओके,
कुठं घासलेली का?
असे नाही हो, ही नवीन पट्टी टाकलेली बरं.
हां.
कशावर म्हणतो, बाकी सगळं मटेरियल गंजलेलं आहे, ही नवीन पट्टी. हा रेडिएटर नवीन दिसायला बघा.
हम्म. हम्म. कुठलं?
ते बंद करायचे का, स्टॉप करायचे का?
नाही नाही, पाठीमागं होईल जरा. पूर्ण आम्ही दोघं दिसलो पाहिजे इन्स्पेक्शन करताना.
हम्म.
बॅटरी नवीन आहे गाडीचं, बाकी सगळे इंजन गंजले, हे नवीन आयटम दिसतं पण चालतंय, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. हे काय Mahindra मध्ये?
खाली
बघ ना.
तर चला या मित्रांनो, आपण पहिले आता इंटेरियर बघू आणि त्याच्यानंतर अजून एक ट्विस्ट आहे गाडी घेताना, ते बघायलाच पाहिजे. तर कॅमेरामॅन आपला इंटेरियर दाखवा, इंटेरियर दाखव. इंटेरियर तर एकच नंबर बनवलेला आहे, मॉडिफाय केलेली आहे. 05 हा आता दाखव. तर तुम्ही बघू शकता इंटेरियर खूपच छान आहे मित्रांनो, एक नंबर असं आतमध्ये केलेलं आहे, कुशन काम वगैरे भरपूर, लाइटिंग वगैरे व्यवस्थित आहे. तुम्ही बघू शकता सेटिंग वगैरे, झोपायला व्यवस्था, बाकी तर ओके आहे, क्लच पॅडल वगैरे ओके आहेत सगळ्या गोष्टी.
गोपने
तर गाडी किती किलोमीटर चालली, चावी बघावं लागेल.
गाया पकडले साहेब.
तर तुम्ही बघू शकता इथं साऊंड आहेत, साऊंड सिस्टीम लावलेली आहे गाडीला.
बघ ना,
तर तुम्ही बघू शकता आता. तर मित्रांनो गाडी तुम्हाला पूर्ण दाखवली, आम्ही पण बघितली. अजून परत आम्ही आमच्या एक दोन मित्रांना आणून गाडी दाखवणार आहे, त्याच्यानंतरच आपले विनोद साहेब ही गाडी परचेस करणार आहेत.
दाखवणार आहे. तरी तुम्ही कमेंट मध्ये सांगा गाडीची काही.
तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अजून काय आम्हाला सावधानकी घ्यायला लागेल, अजून काय गाडीमध्ये बघावं लागेल, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही आहे कृष्णा मोटर्समध्ये, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो.